गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठावरील अनेक गावातून रात्री अपरात्री होणारा अवैध वाळू उपसा सातत्याने चर्चेत राहिलाय. अधूनमधून पोलीस प्रशासन अथवा महसूल प्रशासनाकडून कारवाई झाल्याचं दिसून आलं, मात्र अवैध वाळू उपसा काही थांबण्याचं नाव घेत नाही. अशीच परिस्थिती पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठची झाली आहे. पंढरपूर शहरात नदी काठच्या घाट परिसरातील रस्त्यांची अवस्था तर वाळवंट असल्यासारखी झाली आहे. या परिसरात मठांची संख्या मोठी आहे. नगर प्रदक्षिणा अथवा चंद्रभागा स्नानासाठी भाविकांना या रस्त्यावरून अनवाणी पायानं चालणं देखील मुश्किल झालंय. महसूल प्रशासनाच्या पथकाने अवैध वाळू उपसा रोखण्याचा प्रयत्न केला असता थेट तहसीलदारांची गाडी फोडण्याची घटना काही महिन्यांपूर्वी घडली होती. तर आता पंढरपूर तालुक्यातील कौठाळी गावच्या परिसरातील भीमा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत असतानाही यावर कारवाई का होत नाही अशी चर्चा होताना दिसून आली आहे. मागील वर्षी तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोर पंढरपूर तालुक्यातील भीमा नदी काठावरून होणाऱ्या अवैध वाळू उपसाचा प्रश्न माध्यमांनी लावून धरला होता, मात्र फारशी दखल गेली गेली नव्हती. पुढे जून महिन्यात झालेल्या यात्रा आढावा बैठकीनंतर माध्यमांनी पुन्हा याकडे लक्ष वेधल्यानंतर वीस जून दोन हजार तेवीस रोजी चळे तालुका पंढरपूर येथे जिल्ह्यात अवैध वाळूवरील कारवाईच्या इतिहासातील विक्रमी वाळू साठा जप्त करण्यात आला होता. आता तशीच परिस्थिती भीमा नदी काठावरील कौठाळी व नजीकच्या गावच्या हद्दीत निर्माण होण्याची चिन्हे आहेत. कौठाळी गावच्या हद्दीतील भीमा नदीच्या पात्रातून अगदी टिप्पर जेसीबीने अवैध वाळू उपसा सुरू असताना यावर कारवाई का केली जात नाही? महसूल प्रशासन ठोस कारवाई करणार का, असाच प्रश्न उपस्थित होत आहे. मागील काही दिवसांपूर्वी कौठाळी येथून होणाऱ्या अवैध वाळू उपशावर कारवाई करून पंचनामे करून पुढे पाठवले आहेत अशी माहिती तलाठी कदम यांनी दिली. मात्र पुढे याबाबत काय कारवाई झाली, अजूनही येथून होणारा अवैध वाळू उपसा सुरूच आहे. याबद्दल विचारणा केली असता मी इलेक्शन ड्युटीत होतो, आता माहिती घेतो असं सांगण्यात आलंय.